पाटीलचा जो भाऊ आहे भूषण पाटील, त्याने तिच्याकडे हँडओव्हर केलेले पंचवीस लाख रुपये ललित पाटील यासाठी दिलेले आहेत अर्चना निकम हिने. आणि तिच्याकडे असणारी सात किलो चांदी ती देखील आम्ही आमच्याकडे जे तीन एम डीचे गुन्हे तपासावर आहे त्याच्यापैकी जो गुन्हा रजिस्टर नंबर आहे चारशे साठ ऑब्लिक तेवीस त्याच्यामध्ये आम्ही ती चांदी जप्त केलेली आहे. आमच्यापेक्षा पुली पुणे पोलिसांना सध्याच्या परिस्थितीमध्ये अर्चना निकम हिच्या इंटरॉगेशन आणि पुढील तपासाची गरज असल्याने नाशिक पोलिसांनी तिला पुणे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. आणि यापुढे तपासामध्ये जे जे आरोपी आम्हाला आवश्यक असतील, मुंबई पोलिसांकडचे असतील, पुणे पोलिसांकडे, ते ते देखील आम्ही ट्रान्सफर करून त्याबाबत सखोल तपास करणार आहोत. ललित पाटील त्यांना आवश्यक होता. नाशिक पोलिसांना अशी मी माहिती मिळाली की ललित पाटील हा नाशिकमध्ये देखील येऊन गेलेला आहे. त्यावेळेस आमचे सगळे क्राईम ब्रँच आणि अंमली पदार्थ विरोधी पथक या सर्वांना आम्ही कार्यरत केलं आणि असं कळलं की ललित पाटील हा अर्चना निकम या महिलेकडे येऊन गेलेला आहे. त्यावरून आम्ही त्या अर्चना निकमचा शोध घेतला आणि अर्चना निकमवरचं सुद्धा आम्ही इंट्रॉगेशन केल्यानंतर ललित पाटीलचं जे कनेक्शन आहे ते आम्हाला थोडं मिळालं आणि आम्ही ललित पाटीलच्या देखील मागावर होतो अर्चना निकमच्या सांगण्यावरून किंवा तिच्या इन इन्फॉर्मेशनवरून, परंतु तो मुंबई पोलिसांच्या ताब्यात मिळालेला आहे. त्यानंतर अर्चना निकम हिच्याकडे आम्ही अधिक विचारपूस केली असता तिच्याकडे आर्थिक देवाणघेवाण ललित पाटीलच्या संदर्भाने झाली होती. ललित पाटीलचा जो भाऊ आहे भूषण पाटील, त्याने तिच्याकडे हँडओव्हर केलेले पंचवीस लाख रुपये ललित पाटील यासाठी दिलेले आहेत अर्चना निकम हिने. आणि तिच्याकडे असणारी सात किलो चांदी ती देखील आम्ही आमच्याकडे जे तीन एम डीचे गुन्हे तपासावर आहे त्याच्यापैकी जो गुन्हा रजिस्टर नंबर आहे चारशे साठ ऑब्लिक तेवीस त्याच्यामध्ये आम्ही ती चांदी जप्त केलेली आहे. आमच्यापेक्षा पुली पुणे पोलिसांना सध्याच्या परिस्थितीमध्ये अर्चना निकम हिच्या इंटरॉगेशन आणि पुढील तपासाची गरज असल्याने नाशिक पोलिसांनी तिला पुणे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. आणि यापुढे तपासामध्ये जे जे आरोपी आम्हाला आवश्यक असतील, मुंबई पोलिसांकडचे असतील, पुणे पोलिसांकडे, ते ते देखील आम्ही ट्रान्सफर करून त्याबाबत सखोल तपास करणार आहोत.